श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारच आमचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाये माझे मनु, कांक्षा होतसे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतकरणी. कथामृत संजीवनी आनिक निरोपी दातारा. येणे परिसिद्धीसी विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणांसी, कृपा भाकी तयवेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारुणी एका श्रोते एक चित्ते. एक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियसी, गुरुचरित्राद्यंतेसी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तम सांगेन एका एक चित्ते. क्वचित काळ तयस्थानी श्रीगुरु होते गौप्य होऊनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्रीगुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परियसा. कुरव पूर्ण ग्रामगहन कुरुक्षेत्री तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परियसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पूर्णांतरी, पाच नामे आहे ती थोरी सांगेन एक एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आले कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणजे ग्रामस्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तीरी, पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियसा. अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे, पूजता नरे अमर होय विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करता माघ स्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहून एक स्नाने परियसा. सहज नदी संगमात प्रयागा समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर, अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थ परियसी, एकाहून एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ, अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियसा. तीर्थे असती पारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळूनी सप्तगंगा संगम सुगुनी. काय सांगो महिमा त्याचा ब्रह्महत्यादी पातके जळून जाती स्नाने के ऐसे सिद्ध स्नान निके सकळा होती तेथे. काय सांगो त्याचा महिमा अनेक द्यावया नाही उपमा.
दर्शन मात्र होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तये स्थानी. भक्त जनतारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीन असे ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत. शेंगा नित्य नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरुण मिळे परियेसी. तया शेंगा रांधुनी हर्षी दिवस क्रम येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कसुरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाखा नैवेद्य. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी. गेले तुझे दारिद्र्य दोष म्हणून निघती तैवेळी. तया विप्रग्रहात जोका होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बूडमूळ श्रीगुरु छेदिती तात्काळ टाकून देती समूळ. गेले आपण संगमासी विप्रवणिता तैवेळी दुःख करती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. छेदिले आमच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिचा कोपे करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तैवेळी जे होणार तया काळी निमित्त करी चंद्रमौळी. तया अधीन विश्वजानु विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण. पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार करीतसे. आयुरेन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करतसे प्रत्यही. 84 लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकराया एकदृष्टी करून पोषत हे सर्व सृष्टी. आपले प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजनी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगले आपले आपण पुढल्यावरी काय बोल. आपले दैव अस्तावने पुढल्या बोलते मूर्खपणे. जे पेरले ते भक्षणे कवण बोल सांगे मज. बोळ ठेविसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारिसी. ग्रास घेतला म्हणसी अविद्या माया वेष्टोनी. जो तारक आम्हासी तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी. नेले आमच्या दारिद्र्यासी तोची तारी अंती आम्हा. येणे परिस्त्रियसी संबोधित परियसी. काढून वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपले द्वारे. टाको म्हणती द्विजवरी खणित झाला त्या काळी. काढता वेल मुळासी लागला कुंभ निधानीसी. आनंद झाला बहुसी घेऊन गेला ग्राहात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलासी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करती भावेसी. वृत्तांत सांगितला तयाशी तये वेळी हर्षयुक्त श्रीगुरु म्हणती तयासी. तुम्ही हे न सांगावे कवणासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटा जाईल. ऐसा परी द्विजासी सांगती श्री गुरु परेसी. सुखी असावे आपल्या ग्राहसी पुत्रपौत्री नांदावे. ऐसा वर लाधून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा असे जाण दर्शन मात्र दैन्य हरे. जासी होईल गुरुकृपा त्याची कैसे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करता विघ्न कैसे तया घरी. दैवे उणा असेल नरू <clears throat> तेने भजावा श्री गुरु.
तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरु ते इह पर साधे तया ते. अखंड लक्ष्मी सदनाते अष्टेश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथा अमृतपान एका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते विवेकसार याचित विप्रदैन्य हर येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्याख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार याचित विप्रदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. जय श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.